नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण आदिवासी विकास विभागाअंतर्गत चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी विकास भरती दोन हजार चोवीस जाहीर सूचना ज्या आहेत तर त्या आलेल्या आहेत. तर आदिवासी विकास विभागामध्ये जे विविध पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे, नाशिक विभागाचा निकाल जो आहे तर तो आता आपण पाहणार आहोत. तर आयुक्त नागपूर विभागातील अधीक्षक पुरुष आणि अधीक्षक स्त्री या पदांचा दस्तऐवज पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनकरिता उपस्थित राहण्याबाबतचं दोन जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आदिवासी विकास भवन, पहिला मजला, गिरीपेठ, अमरावती रोड, नागपूर या ठिकाणी सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवारांनी न चुकता उपस्थित राहायचं आहे. तर आदिवासी विकास विभागाअंतर्गत जी भरती प्रक्रिया झालेली आहे दोन हजार चोवीससाठीची आणि ज्याच्यासाठी परीक्षा घेण्यात आली होती दोन हजार पंचवीसमध्ये, तर त्या परीक्षेमध्ये पात्र झालेल्या उमेदवाराचं अधीक्षक पुरुष व अधीक्षक महिला या पदासाठीची जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सादर केलेले पडताळणीसाठी मूळ कागदपत्र व दोन साक्षांकित प्रतीसह अपर आयुक्त आदिवासी विकास, गिरीपेठ, अमरावती रोड, नागपूर येथे दोन जून दोन हजार पंचवीस रोजी हजर राहायचं आहे. तर पात्र उमेदवाराच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. गुणवत्ता यादी क्रमांक, उमेदवाराचं नाव आहे, आसन क्रमांक आहे, घेण्यात आलेले लेखी परीक्षेतील एकूण गुण आहेत आणि प्राप्त गुण आहेत आणि याच्यानुसार जे आहे तर ती पूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कॅटेगरी वाईज ही सर्व यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सामाजिक प्रवर्गाच्या नाव जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार जे आहे तर ती यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. उमेदवाराचं नाव, आसन क्रमांक, एक घेण्यात आलेल्या परीक्षेचे गुण आणि एकूण मिळवलेल्या गुणानुसार यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी आदिवासी विकास विभागाअंतर्गत घेण्यात आलेली जे अधीक्षक पुरुष आणि अधीक्षक महिला या पदासाठीची परीक्षा दिलेली आहे त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी सॉरी पंचवीस रोजी हे प्रसिद्ध झालेलं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते आपल्या टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून चेकआउट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.